आजच्या काळात आपल्याकडे धावपळ कमी आणि एकाच जागेवर बसून काम करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यात अनेक जणांना 9 ते 5 ऑफिसमध्ये कॉम्प्युटरसोबत बसावं लागतं. हे काम अनेकांना सोपं वाटतं, पण 8 ते 9 तास एकाच ठिकाणी काम करणं तुमच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. अशा प्रकारच्या कामाचे अनेक तोटे देखील आहेत. त्यामुळं अनेक प्रकारचे आजार तुम्हाला घेरू लागतात. एकाच जागी बसून काम केल्यानं शारीरिक आणि मानसिक समस्या उद्भवायला सुरुवात होते. एका रिसर्चनुसार एकाच ठिकाणी जास्त काळ बसून काम केल्यानं हिप स्नायू धोक्यात येतात. या अवस्थेत स्नायूंचा ग्लुटियल एमनोशिया खराब होतो. त्याला डेड बट सिन्ड्रोम असं नाव देण्यात आलंय. त्यामुळं आता हा डेड बट सिन्ड्रोम नेमका प्रकार आहे तरी काय, त्याची लक्षणं काय आहेत, तो झाल्यानंतर रुग्णाची काय अवस्था होते, जाणून घेऊयात आजच्या विशेष सोपाच्या माध्यमातून. जर एखादा रुग्ण या अवस्थेत आला तर त्याला उभं राहणंही कठीण होतं, असा खुलासा एका रिसर्चमध्ये करण्यात आलाय. जास्त वेळ बसणं, ड्रायव्हिंग करणं आणि जास्त स्क्रीन टाइम हे डेड बट सिंड्रोमची कारणं आहेत. डेड बट सिंड्रोममुळं गुडघ्याला दुखापत, हिप दुखणं आणि पाठीच्या खालच्या भागात समस्या यासह अनेक समस्या उद्भवू शकतात. एका रिसर्चनुसार जे लोक आपल्या दिवसाचा जास्त वेळ संगणक आणि स्क्रीनवर घालवतात त्यांच्यामध्ये डेड बट सिंड्रोमची लक्षणं दिसून येतात. डेड बट सिंड्रोम शरीराला कशी हानी पोहोचवते? ग्लुटियल स्नायूंना हिप स्नायू मानतात, जे जास्त वेळ बसून राहिल्यास कमकुवत होऊ लागतात आणि जर ही समस्या आजारात रूपांतर झाली तर नितंबांच्या अगदी खाली असलेले हॅमस्ट्रिंग स्नायू फाटू लागतात. त्यानंतर सायटिका होऊ लागते आणि नंतर शिन स्प्लिंट्समध्ये समस्या निर्माण होते, म्हणजे पायांच्या खाली असलेले स्नायू फाटू लागतात आणि यानंतर गुडघ्यामध्ये सांधेदुखीचा त्रास सुरू होतो. डेड बट सिंड्रोम कधी होतो? डेड बट सिंड्रोम म्हणजेच ग्लुटियल ॲम्नेशिया ही स्थिती तेव्हा उद्भवते जेव्हा तुमच्या नितंबांचे स्नायू हळूहळू कमकुवत होऊ लागतात. जेव्हा पाठीच्या स्नायूंचा वापर कमी होतो तेव्हा हे स्नायू त्यांना कोणते काम करायचं हे विसरून जातात आणि जास्त वापर न झाल्यानं हे स्नायू खराब होतात. या रोगाच्या स्थितीत नितंबांचे स्नायू पाय आणि हातांच्या स्नायूपासून पूर्णपणे वेगळे होतात आणि त्यांच्या नसा संकुचित होतात. त्यामुळं दुखापत झाली तरी आतून वेदना जाणवतात. डॉक्टरांचं म्हणणं आहे की तुमचे नितंब जर खरोखरच खराब असतील तर यानंतर खूप कठीण जाईल, कारण एक वेळ अशी येईल की तुम्ही उभंही राहू शकणार नाही, म्हणजेच परिस्थिती खूप गंभीर होईल. डेड बट सिंड्रोममुळं हिप समस्या होते. दीर्घकाळ बसल्यानं हिप फ्लेक्सर्स घट्ट आणि लहान होऊ शकतात, तर ग्लूट्स कमकुवत होऊ शकतात. या असंतुलनामुळं हिप दुखण्याची शक्यता जास्त असते. आता पाहूयात डेड बट सिंड्रोमची लक्षणं काय असतात. डेड बट सिंड्रोमची लक्षणं ही बदलू शकतात, मात्र त्यातील काही लक्षणांविषयी जाणून घेऊयात.
पहिलं लक्षण म्हणजे हालचाल करण्यात अडचण येते. कमकुवत ग्लूट स्नायूंमुळे पायऱ्या चढणं, धावणं आणि दीर्घकाळ उभा राहणं यासारख्या हालचाली करण्याच्या तुमच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. दुसरं लक्षण म्हणजे पाठीच्या खालच्या भागात दुखणं. कमकुवत ग्लूट्समुळे खालच्या पाठीवर ताण येऊ शकतो, ज्यामुळं वेदना आणि अस्वस्थता जाणवते. तिसरं लक्षण म्हणजे ग्लूट वेदना. स्नायूंच्या निष्क्रियतेमुळं तुम्हाला तुमच्या नितंबांमध्ये वेदना किंवा अस्वस्थता जाणवू शकते. तर आता यासाठी काळजी कशी घ्यावी पाहूयात. याबद्दल डॉक्टरांचं म्हणणं आहे की जर तुम्हाला नितंबांचा ग्लुटियस स्नायू सक्रिय ठेवायचा असेल तर तुम्ही सतत बसण्याऐवजी अर्ध्या तासानं जागेवरून उठलं पाहिजे किंवा दुसरी काहीतरी क्रिया करत राहावी, ज्यामुळं शरीर सक्रियपणे काम करत राहील. तुमचे स्नायू सक्रिय ठेवण्यासाठी दर 30 ते 60 मिनिटांनी चालण्याची क्रिया तुम्ही करू शकता, त्यामुळं तुमचे स्नायू सक्रिय राहतील. अर्गोनॉमिक ॲडजस्टमेंट करा. ऑफिसमध्ये काम करत असताना तुम्ही तुमच्या पाठीला आधार देणारी खुर्ची वापरू शकता. तसेच काम करताना तुमचे पाय जमिनीवर सपाट ठेवा आणि ताण कमी करण्यासाठी तुमच्या डेस्क आणि मॉनिटरची उंची वाढवा. तर मंडळी, डेड बट सिंड्रोमबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.